नमस्कार gadhinglajकर, Live Today Marathi च्या टिकल ते पॉलिटिकल या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. ताकद कोणाची हा आपण भाग करतोय, एपिसोडच्या माध्यमातून चर्चा करतोय, नवीन नवीन गोष्टी समजत आहेत. आणि आज आपल्याकडे असं व्यक्तिमत्व आलेलं आहे जे gadhinglaj शहराला सर्वांनाच परिचयाचं आहे, सर्वांना आपलेसं वाटणारं नेतृत्व आहे, म्हणजेच अण्णासाहेब देवगोंडा. अण्णासाहेब देवगोंडाचं काम जर आपण पाहिलं तर राजकीय, सामाजिक, विधायक खूप मोठं काम आहे. माद्याळमध्ये त्यांची ग्रामपंचायत सत्ता आहे. याआधी त्यांनी राष्ट्रवादीच्या माध्यमातून gadhinglaj शहरामध्ये विविध विकास कामं केलेले आहेत. मंत्री मुश्रीफांचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. असं हरवणारी आणि एक विकासाचं व्हिजन घेऊन या gadhinglaj नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणांगणामध्ये आपल्या सौभाग्यवतींना उतरून या gadhinglajचा विकास करण्याचं ध्येय ठेवून या नगरपालिकेला सामोरं जाणारे असं व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहे, माननीय श्री अण्णासाहेब देवगोंडा. तर देवगोंडा साहेब, आपलं या एपिसोडमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तुमची सामाजिक विधायक कामाची जर मागील हिस्ट्री जर पाहिली तर खूप मोठी आहे. खूप काम आपण ऐकले, गडहिंग्लजकरांनी ऐकले, पाहिले आणि अशा सामाजिक विधायक कार्याचा वारसा घेऊन तुम्ही या निवडणुकीला आता सामोरे जात आहे. तुमच्या सौभाग्यवती निवडणूक रिंगणात आहेत. कसं वातावरण आहे प्रभाग दहाचं आणि काय वाटतंय निवडणुकीमध्ये जनता कशा पद्धतीने सहकार्य करेल?
मी माननीय मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतोय.
हम्म.
साहेबांचं कार्य एवढं मोठं आहे, ते आपल्या प्रभागात जे काय कामं केलेत साहेबांच्या मार्फत झालेले आहेत.
हम्म.
प्रभागाचा विकास जो झाला आहे तो साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. कुठल्याही परिस्थितीत आम्ही कामातून आज इलेक्शनला उतरलेलो आहे आणि त्यामुळे आम्हाला त्या निवडणुकीची जराही भीती वाटत नाही.
हम्म. नाही, वातावरण चांगलं आहे का तुमच्याकडे?
अतिशय सुंदर वातावरण आहे. लोकांनीच इलेक्शन हातात घेतलेले आहे.
होय ना?
हां, सव्वीसशे चौसष्ट मतदान आहे.
किती मतदान आहे हो प्रभागामध्ये? सव्वीसशे.
स हॅलो.
बर. प्रभाग तुमचा जो की बड्याच्या बडेतून हद्द वाढ झाल्यानंतर तो तुमच्या प्रभागामध्ये थोडा आलेला आहे का?
होय, बऱ्यापैकी भाग माणिक बाग, राजगुरुनगर, गणेश नगर आहे, दत्त कॉलनी आहे. हा भाग हदवाडीच्या माध्यमातून आपल्या gadhinglaj नगरपालिकेमध्ये समावेश झालेला आहे.
प्रभाग दहा मध्ये आम्ही विकास कामे करून निवडणुकीला सामोरं जात आहे असं तुमचं म्हणणं आहे. काय कामं केलंय तुम्ही?
आपल्या प्रभागात राजगुरुनगर असेल किंवा माणिकबाग असेल, जी माझी शक्ती आहे ती, तर त्या ठिकाणी लोकांना येण्या जाण्यासाठी पायी जायचं मुश्किल होतं. त्या ठिकाणी आम्ही खडीकरण, मुरमीकरण, कॉन्क्रीट गटर रस्ते, कॉन्क्रीट रस्ते वगैरे केलेले आहेत. काही विधायक कामाच्या माध्यमातून सांगायचं झालं तर gadhinglaj आपल्या गा नेवडे गल्लीतील सिद्धेश्वर मंदिरचं काम, जीर्णोद्धाराचं काम आम्ही हाती घेतलेलं होतं.
बर.
त्यात एक नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे. भविष्यात वरचा हॉल बांधून आम्ही देणार आहे नेवडे समाजाला आणि नेवडे समाज देखील आमच्या पाठीशी आहे असा आम्हाला विश्वास वाटतो.
वैयक्तिक लाभाच्या ज्या काही योजना आहेत मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून, तुमच्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून जे काय दिलं तुमच्या प्रभागात पोहोचलेत का?
मला वाटतं जवळपास एक दोनशे वीस लोकांची यादी आहे आपल्या प्रभागात. दोनशे वीस लोकांची कामं केलेली आहेत.
बर.
त्यात बांधकाम कामगार असतील, लाडक्या बहिणीचं तरी घरोघरी पोचलेलं आहे.
त्यानंतर दिव्यांगाचं सर्टिफिकेट असेल, हे सगळे कामं आपण दिव्यांगांना देखील आपण पेन्शन वगैरे उपलब्ध करून देत आहोत. राहिला आता परवा साहेबांनी घेतलेला एक महत्वाकांक्षी प्रकल्प घरकुल योजनेचा देखील लाभ आपल्या प्रभागातील कमीत कमी बत्तीस लोकांना मिळालेला आहे.
होय ना?
बत्तीस लोकांची कामं आम्ही केलेली आहेत त्याच्यात.
बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत सगळ्या योजना आणि आता जे साहेबांच्या माध्यमातून जे घरकुल आपल्या gadhinglajला येणार आहे त्याच्यामध्ये घरकुलासाठी सुद्धा तुम्ही तशा तरतुदी करून ठेवले, तशी लोकांच्यासाठी तुम्ही योजना करून ठेवले.
हो,
काय वाटते लोक कशा पद्धतीने स्वीकारतील वाटते आपल्याला?
लोक लोक कामं करून चाललोय, त्यामुळे आम्हाला भयानक विश्वास आहे.
कामं करून जाताय तुम्ही कामं आहे ना?
हो,
काय वाटते लोक विकास कामाला मतं देतात की नाही?
विकास काम केलं तरच देणार ना, नुसतंच जाऊन खुर्ची अडवून बसण्यात काय मजा नाही.
हा बर.
आणि आमचे मागील उमेदवार गेल्या आठ वर्षात लोकांना बघितलेले नाही, नागरिकांनी बघायला नाही, कुठं दर्शन नाही त्यांचं.
हम्म. बघायला नाही म्हणजे?
कामं तर काय केलं तुम्ही जरा गल्लीतल्या किंवा प्रभागातल्या लोकांना विचारलं तर तुम्हाला त्याची माहिती खरो खरी माहिती समजेल तुम्हाला.
बर.
आम्ही कामं केलेत, कामाच्या जोरावर आम्ही मतं मागायला चाललोय आणि अजूनही भविष्यात आमच्या प्रभागाचा विकास करायचा आमचा मानस आहे.
कामं काहीच केली नाही त्याने.
चौकशी करा साहेब, चौकशी करा, तुमच्या ध्यानात येईल ते काय काय कामं केलेत, काय काय केले.
हा काय वाटते तुम्ही प्रचाराला वगैरे आता फिरताय ताईंच्या प्रचारासाठी, तर काय परिस्थिती आता एकंदरीत? म्हणजे आता काय त्यांच्यावर काय टीका केली जाते किंवा तुमच्यावर काय टीका केली जाते?
आमच्यावर टीका करायचं त्यांचं धाडस होणार नाही, कारण आम्ही कामं केल्यात त्यामुळे त्यांनी आम्हाला ते नाकारू शकणार नाही. ते कामं केले ते त्यांनाही माहीत आहे.
कोपरा सभेत वगैरे काय टीका होत नाही?
करून तरी बघू दे, त्यांनी करणार नाहीत त्यांनी आमच्यावर टीका, कारण आम्ही चुकलेलंच नाही आणि या चुकणारही नाही भविष्यात.
हा धाडस नाही म्हटलं त्यांचं.
धाडस नाही म्हणजे आम्ही चुकायला म्हणताना बोलायचं धाडस नाही ना त्यांना.
जनता काय सांगते काय समस्या आहे या आहेत त्या आहेत?
आज सकाळचाच एक विषय सांगतो तुम्हाला. मराठा टॉकीजला लागून एका ठिकाणी पाण्याचं तळ साचलेलं होतं. चार दिवस आपल्या विरोधकांचे तिथंच टीम थांबलेली कशा प्रचाराच्या निमित्तानं. कोणाला एकट्यालाही सुचलं नाही की तिथं काम आपण करावं किंवा ते पाणी तिथून जावं असं त्यांच्या मनातही आलं नाही कधी.
बर. हा
पण आज सकाळी आम्ही मी आणि विठ्ठल असू दे, आम्ही स्वतः तिथं थांबून जेसीबी लावून ते पाणी मार्गस्थ लावलं, नवीन गटार कडून ते पाणी निर्गत केलं.
हं. हा म्हणजे प्रचार करत तुमचं काम चालू आहे, कामामध्ये बंधन आहे.
ते कामच चालू आहे, काम बंदच करणार नाही, आम्ही कामातले लोक आहे.
हा हा म्हणजे gadhinglajकरांनी कामाच्या लोकांना निवडून द्यावं असं तुमचं म्हणणं आहे.
येस, बरोबर.
महिलांसाठी काय करायचं प्लॅनिंग आहे का तुमचं?
महिलांच्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून त्यांना हात त्यांच्या हाताला रोजगार मिळावा त्या हिशोबातनं आपला प्रयत्न राहणार आहे.
हा बर.
बचत गटांचे शासकीय योजना असतील ते त्यांना उपलब्ध करून त्यांना त्यांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
हं. तुमच्या प्रभागामध्ये विशेष करून दवाखान्याची संख्या खूप आहे.
ट्रॅफिकची खूप समस्या आहे, त्या संदर्भात काय करता येईल का आपल्याला?
बरं. तिथं विषय असा आहे, तिथं बाहेरून येणारे नागरिक त्यांच्या गाड्या घेऊन येत असतात, तिथं ट्रॅफिकची समस्या आहेच.
हम्म.
त्यासाठी आपण काय करवलं की तिथं आमच्या डोक्यात कल्पना आहे की तिथं एखादं ओपन स्पेस किंवा कुठल्या तरी प्रायव्हेट प्रॉपर्टी जेणेकरून तिथं पे अँड पार्क करावं आणि गटारीवरती कॉन्क्रीट टाकून तिथं साईडला पार्किंग अजून ब- बऱ्यापैकी गाड्या पार्क होऊ शकतात आणि पे अँड पार्कच्या माध्यमातून आपल्याला तिथल्या स- संबंधित पार्कचे तिथं चार पैसे त्यांना भेटतील आणि गाड्या पार्किंगची समस्या मुटेल.
हम्म. काही ना काहीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतो तुम्हाला नक्की.
नक्की करणार.
आणि प्रॉपर्टी कार्डचा एक विषय जो की हद्दवाढीच्या अनुषंगाने तुमच्या आता नवीन निर्माण झालाय की जो पूर्वीचाच आहे का?
प्रॉपर्टी कार्डाचा जो विषय आहे तो आपल्या प्रभागातील माझ्या शेजारील कॉलनीत जिथं मुलींच्या स्कूल परिसर आहे तिथे मुलींच्या स्कूलचा परिसर आणि गणेशनगर इथे प्रॉपर्टी कार्डाचा विषय आहे.
हम्म. कुठला आहे ते काय? हम्म. म्हणजे मुलींचा हायस्कूल आणि जो परिसर त्याच्यामध्ये प्रॉपर्टी कार्डचा जो प्रॉब्लेम्स आहे खूप दिवसापासून आहे आणि नागरिकांना वाटते की तो प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा.
हम्म. बरं.
गांधीनगर जी काय सोसायटी आहे त्या धर्तीवरती काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येईल? मुश्रीफ साहेबांच्यावर तसं काय बोलणं झालंय तुमचं?
परवाच कोपऱ्या सभेत साहेबांच्या बरोबर आपलं बोलणं झालं.
हम्म.
साहेबांना मी हा शब्द कानावर घातला. साहेबांनी तातडीनं त्यांना सांगितले की इलेक्शन झाल्या झाल्या आपण ते पूर्ण करायची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांनी तसा शब्द दिला आहे आणि त्यामुळे तिथले नागरिक देखील आमच्या पाठीशी खंबीरपणे राहतील असं मला विश्वास आहे.
हम्म. बर. एकंदरीत राजकारण gadhinglaj शहराचं काय वाटतंय आपल्याला?
राजकारण gadhinglaj शहरात राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही. gadhinglaj शहराचा जर विकास कोण करणार असेल तर फक्त पण फक्त नामदार मुश्रीफ साहेबच करतील असं गडहिंग्लजकरांचं मत आहे. त्यामुळे राष्ट्रवादीची आमची बहु बहुमतानं बावीसच्या बावीस सीटा व एक नगराध्यक्ष जो आहे आपला महेश तुरबटमार ते सगळे भरघोस मतांनी जिंकतील असे आम्हाला आशा वाटते.
हम्म. काय वाटते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत ते कसे आहेत?
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अतिशय निष्कलंक निर्व्यसनी आहेत असं मला म्हणायचं आहे आणि मितभाषी आहेत, शंभर टक्के त्यांनी जिंकणार.
बर. हम्म. तर चालतंय देवगोंडा साहेब, खूप चांगलं काम आहे. गेल्या अनेक वर्षाचा वारसा जो आहे सामाजिक राजकीय विधायक कार्याचा आहे तो पुढे न्यावंच, त्यासाठी आमची या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला शक्ती मिळावी, जनतेची ताकद मिळावी आणि जे काही प्रभाग क्रमांक दहा आहे त्या दहा मधील जनतेची सेवा करण्याची संधी ही गडहिंग्लजकर द्यावीत. या अनुषंगाने आमच्या या चॅनलच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
मला एवढंच म्हणायचं आहे, मौजे माद्याळ येथील ग्रामपंचायत गेली वीस वर्षे आमच्या माझ्या नावाखाली पॅनल आहे, त्याचा मला गर्व आहे. आणि हे सगळं करत असताना फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांचाच मला आशीर्वाद आहे. आणि भविष्यातही माझ्या पत्नीच्या उमेदवारीसाठी मी ह्या कामाच्या जोरावर माझ्या पत्नीची उमेदवारी घेतलेली आहे आणि साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे आणि त्यांनी स्वतः उमेदवारी दिल्या, त्यामुळं संधीचं सोने करायची शक्ती आम्हाला नागरिकांनी देऊ देत आणि प्रभागातील नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी किंवा ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याची शक्ती आम्हाला ईश्वर देऊ देत एवढी प्रार्थना करतो.
समस्या. तर आपण पाहिलं की हे होते अण्णासाहेब देवगोंडा, प्रभाग क्रमांक न प्रभाग क्रमांक दहा मधून त्यांच्या सौभाग्यवती लढत आहेत. याशिवाय त्यांच्यासोबत आहेत विठ्ठल भमानगोळ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत महेश तुरबतमठ. तर अण्णासाहेब देवगोंडा यांचं काम खूप छान आहे. सामाजिक विधायक कार्याला त्यांनी प्राधान्य देतात.
दुंडगे, सॉरी माद्याळ ना, माद्याळ गावामध्ये त्यांच्याकडे ग्रामपंचायतीची सत्ता आहे.
माझ्या.
अनेक वर्षापासून ते माद्याळ गावामध्ये सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करतात. सोमलिंग देवाचा आशीर्वाद हा माद्याळमधून आहे, तर प्रभागामध्ये असणारे सिद्धेश्वर देवाचा आशीर्वाद आता प्रभागामध्ये द्यावा एवढीच अपेक्षा आज अण्णासाहेब देवगोंडे यांनी व्यक्त केलेली आहे. आणि खरोखर या सामाजिक कार्याचा उपयोग हा समाजहितासाठी व्हावा यासाठी माझ्या पत्नींना आणि उर्वरित दोन सदस्यांना निवडून द्यावे असे आव्हान आज अण्णासाहेब देवगोंडा यांनी लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून केलेलं आहे. gadhinglaj live today marathi nitin more.